Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. आत्मा व कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने 11 ते 15 फेब्रुवारी दरम्यान स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे प्रशिक्षण भवन, काटा रोड, वाशिम येथे वत्सगुल्म कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवाची माहिती शहरातील नागरिकांना व्हावी या उद्देशाने काल जिल्हाधिकारी कार्यालय येथून मोटारसायकल रॅली काढण्यात आली असून या रॅलीला आत्मा प्रकल्प संचालक अनिसा महाबळे यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीची सुरुवात केली आहे. ही रॅली सिव्हिल लाईन मार्गे bus stand, doctor Babasaheb Ambedkar Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Patne Chowk, Akola Naka मार्गे निघून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कृषी संकुलन येथे रॅलीचा समारोप झाला आहे. देशातील करोडो बंजारा बांधवांची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथं संत सेवालाल महाराजांची 285वी जयंती 15 फेब्रुवारीला साजरी होत असते. त्यानिमित्त गोर बंजारा धर्मपीठ धर्मधामावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. या निमित्ताने कालपासून महंत कबीरदास महाराज यांनी विविध विधीपूर्वक कार्यक्रमास प्रारंभ केला असून पुढील 8 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. संत सेवालाल बापू महाराजांनी समाजाला दिलेली शिकवण वचने बंजारा माता भगिनी महाराजांच्या मंदिरासमोर बंजारा पारंपरिक वेशभूषेत आणि बोलीभाषेत लोकगीतातून नृत्याच्या साथीने बोलून सेवालाल महाराजांच्या स्मृतीला आणि अमर वचनांना उजाळा देत गावागावात उत्साहात गावोगावी जयंती साजरी होणार आहे.
जय सेवालाल. बंजारा धर्मगुरू कबीरदास महाराज पोहरादेवी गडवरून मी संपूर्ण देशात आणि प्रदेशात संत सेवालाल भगवान जयंती महोत्सव हा आजपासून सुरू झाला. काही ठिकाणी 5 दिवसाचं, काही ठिकाणी एका दिवसाचं, काही ठिकाणी 7 दिवसाचं हा सप्ताह आणि संत सेवालाल महाराजांचा जन्मोत्सव साजरा संपूर्ण देशामध्ये हा सप्ताह संपूर्ण देशामध्ये सप्ताह चालतो. म्हणून संत सेवालाल महाराज हे बंजारा काशीमध्ये माऊली जे माऊली सेवालाल माऊली ही सगळं दुनियाला पावली असं जयघोषानं हा जन्मोत्सव साजरा होत आहे.
वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकाच छताखाली शेतीविषयक सर्व माहिती मिळावी आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी राज्य सरकारकडून वाशिममध्ये बाळासाहेब ठाकरे शेतकरी भवनाची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र ही इमारत वर्षभरापासून तयार असूनही जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना लोकार्पणासाठी वेळच मिळाला नाही. त्यामुळे सरकारचं शेतकऱ्याविषयी आणि शिंदेच्या शिवसेनेचं बाळासाहेबांविषयी असलेले प्रेम पुतना मावशीचं तर नाही ना, अशी शंका उपस्थित केली जाते. या बहुउद्देशीय कृषी संकुलनाच्या इमारतीचं भूमिपूजन तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आलं होतं. मात्र कोट्यवधी रुपये खर्च बांधूनही ही इमारत मागील वर्षापासून लोकार्पणाच्या प्रतीक्षेतच आहे.
ऑफिसमध्ये सोबत काम करणारी युवतीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित केले. मात्र नंतर पुण्यात चांगली नोकरी लागल्यानंतर प्रेयसीला वाऱ्यावर सोडणाऱ्या एका प्रियकराविरोधात मानकर पोलिसांना गुन्हा दाखल केला आहे. नमन विनोद संगोत्रा असे संशयित आरोपीचं नाव असून पीडित युवतीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदविला असून पुढील तपास सुरू केला आहे. सध्या राज्यात गोळीबाराच्या घटनेमुळे दहशतीचे वातावरण असताना भिवंडी शहरात नकली बंदुकीच्या माध्यमातून दहशत पसरवण्याचा प्रकार घडला आहे. ठाणगे आळी परिसरात दोघा तरुणांमध्ये एका जुन्या वादातून हाणामारी झाल्याच्या घटनेनंतर हवेत गोळीबार झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. यावेळी तरुणाकडून लगेच बंदूक हिसकावून घेण्यात आली. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच निजामपूर पोलिसांनी दोन्ही गटाच्या तरुणांवर अदखलपात्र गुन्हा दाखल करून बंदूक जप्त केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. अवकाळी पावसाचा गारपिटीच्या वर्धा जिल्ह्यातील काही भागाला झोडपून काढला आहे. लिंबाच्या आकाराची गारा पडल्या असून गहू, चना, भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झालं आहे. परिणामी शेतकरी पुन्हा नैसर्गिक आपत्तीच्या दाढेत सापडला आहे. गुंड असणं आणि गुंडगिरी आपल्या स्वभावात असणं हा त्यांचा पक्षाचा आवश्यकतेचा गुण समजला जातो. त्यामुळे केंद्र सरकारने हा दिखावा केला आहे. पुणे भाजप अध्यक्ष धीरज घाटे याला पदावरून आणि पक्षातून काढून टाकलं पाहिजे. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. बिहारमध्ये राजकीय हालचाली वाढल्याचं चित्र दिसत आहे. बिहारमध्ये सरकार बदलल्यानंतर आज होणारे विश्वदर्शक ठरवण्यापूर्वी नितीश कुमार यांच्या जेडीयू पक्षातील आमदारांना हॉटेलमध्ये हलवण्यात आलं आहे. भाजपचे एनडीएमध्ये परतल्याने जेडीयूसाठी ही मोठी परीक्षा मानली जाते. तर तेजस्वी यादव यांच्या घराला पोलिसांनी चारही बाजूनी वेढा दिल्याचं समजत आहे. दरम्यान तेजस्वी यादव यांच्या घराला वेढा दिलेल्या पोलीस दलामागे नितीश कुमार यांच्या हातातून सरकार जाण्याच्या भीतीचा ठपका राष्ट्रीय जनता दलाने लावला आहे. नवी मुंबई आम आदमी पार्टीने काल पत्रकार परिषद घेत येत्या निवडणुकीस पुढे होणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. मागील 2 ते 2.5 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेत जात नसल्याने सामान्य नागरिकांना खूप मोठी अडचण होत असून नगरसेवक नसल्याने प्रशासनाकडे पाठपुरावा करताना अनेक दिवस जातात, मात्र तरी कामे होत नाही. मात्र आता अनुषंगाने पाठपुरावा करीत आहोत. राज्यातील सर्व निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढणार असून आमची ध्येय धोरणे निश्चित करताना सामान्य नागरिकांना न्याय देणारे शासन आले पाहिजे. याबाबत आम्ही पुढे जाऊन निवडणुका तोंडावर असताना आम्ही सामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न आमचा आहे. तर येत्या काही दिवसात अनेक पक्षांचे नेते कार्यकर्ते आम आदमी पक्षात प्रवेश करणार असून त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे काम करू असे यावेळी सांगण्यात आलं आहे.
इंडिया गठबंधनाची सुरुवात झाली तेव्हा तुम्हाला आठवण असेल की पहिली बैठक बिहारमध्ये झाली होती. नितीश कुमार यांनी सर्वांचे मनमोकळेपणाने स्वागत केले, सर्व पक्षांना मार्गदर्शन केले होते. नंतर दिल्लीत असे घडले जिथे अरविंद केजरीवाल यांनी पुढाकार घेतला, पण आता नितीश कुमार निघून गेले. आता बातमी आहे अरविंद केजरीवाल यांना एकट्याने निवडणूक लढवायची आहे असे बोललं जात आहे. आम्ही एवढेच म्हणू की तुम्ही लोक स्वतः आमच्याकडे आलात आणि तुम्ही सर्व म्हणाले की भाजपला हरवायचे असेल तर एकत्र यावे लागेल. एका जागेवर एकच उमेदवार असेल तर भाजपला पराभव होऊ शकतो. मग आता तुम्ही स्वतःच कमजोर आहात का? आता तुमची काय मजबुरी असेल ते सांगू शकतात. या लोकांचा प्रयत्न आहे की पाठच्या दरवाजाने भाजपला जिंकवायचं, असे प्रवक्ते आनंद दुबे यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये ते संभवत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.